मंगलसूत चोर म्हणता जयंतराव सवाल आहे तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोच मंगळसूत्र मी चोर सांग लोकांना जयंत्या म्हणलं तर चालेल का चालेल का मी म्हणणार नाही पण असं म्हणलं तर चालेल का अरे त्या जयंत्याला माझ चॅलेंज आहे माझी हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगली मध्ये केली ते वाळव्याच पुत्र म्हणत होत की त्याला पोरं हुडकायला चालले त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातनं तुम्ही जर जातीवंच पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला खर तर हे लाक्षणिक उपोषण लोकांच्या मध्ये किंबहुना ग्रामीण भागात एक मन आहे की बाहेर रडल्याशिवाय आई दूध पजत नसते आणि आज लोकांची जी दैनीय अवस्था आहे आम्ही सगळीकडे जातोय पाहणी करतोय पण पाहणी करून लोकांचे प्रश्न सुटत नसतात आणि जे आपण बघितलेलं असतं ते शासनाकडे मांडायचं असतं आज विरोधी पक्षातला आमदार म्हणून आम्ही शासनाला पत्रही दिलेलं आहे शासनाच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही पत्र दिलेलं आहे पण आज सगळे निकष लावत असताना आणि किंभवना खालून जी माहिती गोळा होऊन झाले जाणार आहे त्याचा निष्कर्ष लावत असताना ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही भूमिका आमच्या सर्वांची आहे आणि आम्ही सर्वांनी ठरवलं तसं बघायला गेलं तर तासगाव आणि कवटे मंकाळ क्रांतिकारकांची भूमी आहे आणि आमच्या सर्वांचं एकमत या तासगाव तालुक्यातल्या कवटे मंकाळ तालुक्यातल्या शेतकरी बांधवांचं झालं की राज्यातल्या सरकार समोर आपण सुरुवातीला आवाज उठवला पाहिजे ज्या कर्जमाफीची मागणी आहे जी ओल्या दुष्काळाच्या संदर्भाची मागणी आहे आणि पाऊस जास्त पडला म्हणून शेतकरीच फक्त बाधित राहिला अशी काही परिस्थिती नाही आज विद्यार्थ्यांना आमचा आवाज आणि सर्वसामान्य माणसाचा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम या कुपोषणाच्या माध्यमातून आम्ही करतोय एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान भरपूर झालंय आपण ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून मागणी केली जाईल खर तर नुकसान भरपाईची जर तुम्ही दर बघितले किंमत बघितले आपण जर केंद्र शासनाच्या एनडीआरएफ एनडीआरएफच्या कायद्याप्रमाणे भर, करायचं जर ठरवलं तर एनडीआरएफ चा कायदा कुठल्या सालामध्ये कुठल्या काळामध्ये तयार झाला आहे आणि अलीकडच्या काळातली महागाई बघता अलीकडच्या काळातले सगळे दर बघता एनडीआरएफच्या कायद्यानुसार जर भरपाई शासनाने द्यायची ठरवली तर सर्वसामान्य शेतकऱ्याला ते परवडेल का किंबहुना आज ग्रामीण भागात परिस्थिती अशी आहे की उद्या जर नवी शेती नवी पीक नव पीक घ्यायचं म्हणलं तर खत घ्यायला सुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांकडे पैसे नाहीयेत अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे उद्याची दिवाळी जर शेतकरी बांधवांनी महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या खर्च केला नाही तर व्यापाऱ्यांना पैसे मिळणार नाहीयेत बाजारपेठा ओसाड पडतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे शासनाला जी मदत करायची आहे ती शासनानं मदत दिवाळीच्या आधी करणं अपेक्षित आहे आणि त्याच्या पुढे जाऊन अजून एक गोष्ट आम्हाला सर्वांना आपल्याला सांगायचं आहे मी गेली तीन चार दिवस शेत सर्व शेतकऱ्यांशी बोलतोय काही अकाउंट ग्रामीण भागामध्ये फ्रीज झालेले आहेत सीज झालेले आहेत आता शासनाची मदत जर त्या फ्रीज अकाउंट अकाउंटमध्ये येणार असेल तर त्याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे का शेतकऱ्याला त्याच्या चालू अकाउंटमध्ये भरपाई मिळाली पाहिजे शेतकऱ्याला योग्य ती नुकसान भरपाई मिळणं आवश्यक आहे आज द्राक्ष बागायत दर शेतकरी तर द्राक्ष बागायत दर शेतकऱ्याची वर्षानुवर्ष करण्याचं काम शासन आणि शासनाचं धोरण करत ठरवली तर अभ्यास केल्यानंतर लक्षात येतंय की गेल्या सहा वर्षात साधारण शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे नऊ हजार कोटींचं नुकसान हे फक्त द्राक्षाचं आणि बेदाण्याचं संपूर्ण राज्यभरामध्ये झालेलं आहे याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय शेतकऱ्यांच्या कुटुंबाला बसतोय याची दखल कुठेतरी राज्य शासनाने घेतली पाहिजे मागच्या अधिवेशनामध्ये आम्ही द्राक्षाच्या संदर्भामध्ये कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला बैठक लावायचं आश्वासन मिळालं त्याच्यानंतर काही कारणांमुळे कृषी मंत्र्यांना माजी कृषी मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला पण जे बैठकीचं लक्षवेधीच्या दरम्यान आश्वासन आम्हाला दिलं गेलेलं आहे विमा कंपन्याच अन्याय करतायत खरं तर शासन लक्षवेधीच्या सारख्या दिलेल्या आश्वासनाला सुद्धा जर आज विचारायला तयार नसेल तर यांना विचारणारं कोणतरी पाहिजे म्हणून आज आम्ही सर्व शेतकरी एकत्र बसलेलो आहे शासनाला जाब विचारण्यासाठी बसलेलो आहे आणि येत्या काळामध्ये ग्राउंड वरून जे निकष जात आहेत ते निकष लक्षात घेऊन योग्य पद्धतीचे निष्कर्ष हे सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळावेत ही भूमिका घेऊन आम्ही बसलो करत आहेत कर पक्षाचे आमदार म्हणून आपल्याला काय मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो सर्वसामान्यांची पत निर्माण करायचे असेल तर सर्वसामान्यांच्या प्रश्नांना कुठेतरी आपण वाव दिला पाहिजे वारंवार सातत्यानं कुणावर तरी खालच्या पातीवरती जाऊन बोलायचं आणि समोर टाळ्या सभा सभेमध्ये टाळ्या मिळवायच्या सभा संपली की टाळ्या संपतात आणि माणसं विसरून सुद्धा जातात त्यातून लोकांची करमणूक होत असते लोकांचं पोट भरत नसत आम्ही जाती जातीमध्ये ते निर्माण करणार नाही आम्ही धर्माधर्मामध्ये ते निर्माण करणार नाही हे उदाहरण घेऊन आम्ही आज हे मुद्दे घेऊन लाक्षणिकुपोषणाला बसलेलो आहे एखादा लोकहिताचा निर्णय एखादा लोकहिताचा मुद्दा त्यांनी घ्यावं लोक त्यांच्या बरोबर उभारतील पण सातत्याने महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम जर होत असेल ज्येष्ठ नेत्यांचा सन्मान जर राखला जात नसेल तर कुठेतरी येत्या काळामध्ये निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनतेला उत्तर दिल्याशिवाय स्वस्त बसणार राज्यामध्ये पुराची परिस्थिती निर्माण झालेली शेतकरी आवाज झाले तरी सुद्धा चंद्रकांत पाटील आज इशारा सभा घेत आहेत गोपीचंद पडकाच्या बाजून कितपत खर तर पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा आज काम करतायत आज जिल्ह्यामध्ये जत मध्ये अतिवृष्टी झालेली आहे कवठे मंका तालुक्यामध्ये सरासरी त्र्याऐंशी मिलीमीटर mm पाऊस गेल्या दोन दिवसामध्ये झालेला आहे तासगाव तालुक्यामध्ये एक मंडळ जर आमचं सोडलं त्यामध्ये सुद्धा चौसष्ट मिलीमीटर पाऊस झालाय पण पा। पा। सगळ्या मंडळांमध्ये साधारण सत्तर मिलीमीटर mm पेक्षा जास्त पाऊस आहे पा। किती ठिकाणी पालकमंत्री म्हणून त्यांनी पाहणी केली आज डीपीडीसीच्या निधी वाटपामध्ये सुद्धा अन्याय केला जातोय आमदारांवरती अन्याय केला जातोय आज इतकी परिस्थिती बिकट असताना खर तर शेतकऱ्यांच्या मदतीला शासनानं उतरलं पाहिजे होत पण लोकांना स्वारस्य कुणाला तरी इशारा देण्यात आहे लोकांना स्वारस्य कुणावर तरी टीका करण्यात आहे लोकांना स्वारस्य जर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यात असेल तर येत्या सगळ्या निवडणुकांमध्ये लोक यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अजून पाण्यात आहेत काही कुटुंब बुडालेली आहेत पण सरकारकडून याबाबत अजून ठाम निर्णय घेण्यात येत नाहीये उलट उलट मला तर आता असं कळालं की पूरग्रस्त भागातल्या लोकांना मदत करण्यासाठी शासनानं एक निर्णय असा घेतलाय की प्रतिटन ऊस उस, उसाचं जे बिल प्रत्येक कारखान्याच्या माध्यमातून निघणार आहे प्रति टन पंधरा रुपये कापण्याचं मग त्यातलं पाच रुपये हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आणि दहा रुपये हे पूरग्रस्तांसाठी कपात करण्याचं ठरवलेलं आहे आम्ही शेतकऱ्यांना मदत द्या म्हणून इथं टाव पडतोय आम्ही सर्वसामान्यांना कुठेतरी पुन्हा पत निर्माण करण्याची संधी द्या म्हणून टाव पडतोय आणि शासन शेतकऱ्यांनाच मदत पुन्हा द्यायसाठी शेतकऱ्यांचंच केशातन म्हणजे एका किशातून पैसे काढायचे आणि दुसऱ्या किशात ठेवायचे आणि आमचं समाधान करायचं हा जर डाव शासनाचा असेल तर या डावाला सर्वसामान्य जनता उलथून लावल्याशिवाय